मुंबई ते दिल्ली प्रवास आता अधिकच सोपा होणार आहे, कारण यासाठी मुंबई ते दिल्ली एक्सप्रेसवे तयार केला जातोय. हा एक्सप्रेसवे देशातील दिल्ली आणि मुंबईला जोडला जाणार आहे. त्यामुळे सहा राज्यांतून हा एक्सप्रेसवे जाणार आहे. सहा ते आठ लेनचा हा एक्सप्रेसवे भविष्यामध्ये बारा लेनपर्यंत वाढवला जाणार आहे. त्यामुळे या एक्सप्रेसवेमुळे दिल्ली आणि मुंबईचा प्रवासाचा वेळ देखील कमी होणार आहे. याआधी दिल्ली ते मुंबई प्रवास करण्यासाठी पंचवीस तासांचा वेळ लागत होता, मात्र आता हा एक्सप्रेसवे पूर्णपणे तयार झाल्यानंतर मुंबई ते दिल्ली प्रवास फक्त साडेबारा तासांमध्ये होणार आहे. त्यामुळे निम्म्यापेक्षा जास्त वेळ कमी होणार आहे. हा प्रोजेक्ट सर्वात महत्त्वाचा प्रोजेक्ट मानला जातोय. त्यामुळे हा एक्सप्रेसवे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाद्वारे बांधला जातोय. त्यामुळे दोन हजार सव्वीस पर्यंत हा पूर्णपणे खुला होणार आहे अशी शक्यता दिसून येते. मुंबई ते दिल्ली एक्सप्रेसवेच्या बांधकामासाठी अंदाजे एक कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलाय. या एक्सप्रेसवेचं काम वेगाने सुरू आहे. आतापर्यंत नव्वद टक्के काम याचं झालेलं आहे. हा एक्सप्रेसवे दिल्ली, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र अशा सहा राज्यांना जोडला जाणार आहे. लवकरच हा एक्सप्रेसवे पूर्ण होणार आहे आणि दोन हजार सव्वीस पर्यंत याचं काम पूर्ण होऊन हा प्रवाशांसाठी खुला करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा वेळ देखील वाचेल आणि प्रवास करताना त्यांना दिलासा देखील मिळेल.